फक्त एक लोटा पाणी आणि भोलेनाथ क्षणात प्रसन्न होतात. पण तुमच्या जर काही इच्छा अपूर्ण असतील तर शिवलिंगावर योग्य वस्तू अर्पण करा, तर तुमच्या त्या मनोकामना आणखी लवकर पूर्ण होतात. जर कोणती वस्तू वाहिली किंवा कोणती वस्तू अर्पण केली तर कोणती मनोकामना पूर्ण होती, जर हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मंडळी, मी रेणुका कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि कुठेही विलंब न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्र हा भगवान भोलेनाथांचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. जर या दिवशी केलेली शिवपूजा ही विशेष फलदायी ठरते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. शिव हे अत्यंत भोळे असून भक्तांच्या शुद्ध भावनेने लवकर प्रसन्न होतात. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी जर शिवलिंगावर काही विशिष्ट गोष्टी अर्पण केल्या, काही विशिष्ट वस्तू जर वाहिल्या तर महादेवाची कृपादृष्टी ही आपल्याला लवकर प्राप्त होते असं शिवमहापुराणामध्ये सांगितलं आहे. जर आपल्या काही इच्छा अपूर्ण असतील किंवा आपल्या कोणत्या मनोकामना पूर्ण होत नसतील तर आपण त्या मनोकामनेनुसार योग्य वस्तू शिवलिंगावर अर्पण करून भगवान शंकराकडून आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ शकतो. मंडळी, आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सविस्तरपणे सांगणार आहे की शिवमहापुराणानुसार शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण केल्या तर कोणते फळ मिळते, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमच्या मनोकामनेनुसार ती वस्तू अर्पण करून आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू शकता. पण तत्पूर्वी जर तुम्हालाही भगवान शिवांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहावा असं वाटत जर असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये HarHarMahadev लिहायला विसरू नका. मंडळी, शिवजींना जलाभिषेक हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जर शिवलिंगावर एक तांब्या पाणी तुम्ही अर्पण केलं तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही नांदते. मंडळी, जर तुम्हाला शक्य असेल तर रोज महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा जर महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरी जर शिवलिंग असेल, महादेवाचे पिंड असेल तर छोटा एक तांब्या पाणी घेऊन तो रोज तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करा. त्यानंतर शिवलिंगावर दूध अर्पण करा. जर शिवलिंगावर दूध अर्पण केलं तर आपल्या मुलाची प्रगती होते, त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांची भरभराट होते, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्यांचं अभ्यासात लक्ष लागतं. जर कोणाच्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल, मन अभ्यास करताना एकाग्र होत नसेल, अशांनी हा उपाय नक्की करा. जर शिवलिंगावर दही वाहिलं किंवा जर शिवलिंगावर दही अर्पण केलं तर अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते आणि आपल्याला सर्व सांसारिक सुख मिळतात. जर कोणाला लक्ष्मीची प्राप्ती करून घ्यायची असेल किंवा जर कोणाच्या संसारात अडथळे असतील तर अशाने हा दह्याचा उपाय नक्की करावा.
मंडळी, ज्यांना मधुमेहासारखा आजार आहे, तसंच ज्यांना जर रूप सौंदर्य वाढवायचं आहे, अशांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध अर्पण करायचं. त्यामुळे मधुमेहासारख्या आजारापासून मुक्ती मिळते. त्यानंतर मंडळी, शिवलिंगावर साखर अर्पण करावी. जो व्यक्ती कडू बोलतो, ज्या व्यक्तीच्या बोलण्यात सतत द्वेष असतो, अशांनी शिवलिंगावर साखर अर्पण करावी. त्यामुळे त्याच्या वाणीत गोडवा निर्माण होतो, बोलणं गोड होतं. तसंच मंडळी, शिवमहापुराणानुसार शिवलिंगावर धान्य अर्पणाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे शिवलिंगावर अखंड तांदूळ अर्पण करावे. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर 21 अखंड तांदूळ अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. तांदूळ अर्पण केल्यावर धनसंबंधी अडचणी दूर होतात, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते. ज्यांच्या डोक्यावर खूप जास्त कर्ज आहे, खूप तंगी आहे, यांच्यासारख्या समस्या ह्या हळूहळू नष्ट होतात. मात्र तांदूळ हा अखंड असायला पाहिजे, तो तुटलेला नसावा, किडका नसावा, सबंध असावा. यानंतर शिवलिंगावर जर 21 दाणे गहू अर्पण केले तर आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि स्थैर्य प्राप्त होते. जर शिवलिंगावर गहू अर्पण केले तर आपले ग्रहमानसुद्धा व्यवस्थित होतात, आपले ग्रह हे बळकट होतात आणि नोकरी व्यवसायात देखील यश प्राप्त होते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. त्यानंतर मंडळी, शिवलिंगावर काळी मिरी अर्पण करा. सात काळी मिरी जर शिवलिंगावर अर्पण केली तर सर्व रोगांचा नाश होतो आणि सर्व रोगांचा नाश होऊन आपल्याला आरोग्य प्राप्त होते. जर मंडळी कोणाच्या उत्पन्नात वाढ होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर 7 वेलची अर्पण कराव्या. 7 वेलची जर अर्पण केल्या तर त्यामुळे उत्पन्न वाढ होते आणि दारिद्र्य दूर राहते. तसंच मंडळी, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर 7 लवंग अर्पण करा. 7 लवंग अर्पण केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतात. जर मंडळी शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ अर्पण केले तर आपला पितृदोष शांत होतो आणि पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला लाभतात. तसंच राहुग्रहाचा जो दुष्परिणाम असतो तो दुष्परिणामसुद्धा कमी होतो. तसंच मंडळी, लक्ष्मी प्राप्तीसाठी शिवलिंगावर 5 कमळगट्टे अर्पण करावेत. जर 5 कमळगट्टे शिवलिंगावर अर्पण केले तर आपल्याला अचानक धनलाभ होतो, आपले दारिद्र्य दूर होते आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. यानंतर मंडळी, शिवलिंगावर 3 पूजेच्या सुपाऱ्या अर्पण करा. असं जर केलं, 3 पूजेच्या सुपाऱ्या जर शिवलिंगावर अर्पण केल्या तर आपली संकल्प पूर्ती होते, आपली मनोकामना पूर्ण होते. म्हणजेच केलेला संकल्प हा दृढ होतो आणि आपली इच्छाशक्ती वाढते.
त्यानंतर मंडळी, शिवलिंगावर रोली मोली अर्पण करा. रोली मोली अर्पण करण्यामागचं कारण, रोली म्हणजे शुभता आणि मौली म्हणजे संरक्षण कवच, म्हणजेच आपल्याला दैवी संरक्षण प्राप्त होते. रोली मोली अर्पण केलं तर अपघात आणि अनिष्ट हे टळतात. घरावर ही महादेवांची कृपा राहते. म्हणूनच जर आपल्याला देवाची कृपा मिळवायची असेल, अपघात अनिष्ट हे टाळायचे असतील आणि घरावर आपल्या महादेवाची छत्रछाया पाहिजे असेल तर शिवलिंगावर रोली मोली नक्की अर्पण करा. मंडळी, आता शिवलिंगावर एक धतुरा फळ अर्पण करा. धतुरा फळ का अर्पण करायचं तर धतुरा हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जर धतुरा फळ आपण अर्पण केलं तर आपण गंभीर संकटातून आपली मुक्ती होते. आपल्याला कोणतेही आपले संकट असतील, अडचणी असतील तर ते निवारण होतं. आणि तसंच जर एखादा गंभीर आजार जडला असेल तर त्या रोगांवर सुद्धा मुक्ती मिळते. धतुरा फळ अर्पणाने महादेवाची विशेष कृपा आपल्यावर राहते. मंडळी, शमीची पाने ही सर्वांना परिचित आहेत. शमीची पाने सामान्यतः शनिदेवाला अर्पण केली जातात, परंतु 7 शमीची पाने शिवलिंगावर जर अर्पण केली तर हे शुभ मानलं जातं. त्यामुळे जर शिवलिंगावर गंगाजलासह 7 शमीची पानं जर अर्पण केली तर सर्व प्रकारच्या ग्रहबाधा कमी होऊन सर्व प्रकारच्या दुःखातून आपली मुक्ती होते. ज्यांना साडेसाती आहे, शनिदोष आहे, अशांनी एक शमीचं पान मधात बुडवून दर सोमवारी शिवलिंगावर अर्पण केलं तरी अतिशय फलदायी मानलं जातं. त्याने शनिदोष कमी होतो, साडेसातीचा त्रास कमी होतो आणि जीवनातील अडथळे दूर होऊन कर्मफळे सुधारतात. मंडळी, यानंतर शिवलिंगावर 7 बेलपत्र अर्पण करा. 7 बेलपत्र का व्हायची तर बेलपत्र म्हणजे त्रिदेव, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक. तर मंडळी, 7 बेलपत्र जर शिवलिंगावर अर्पण केली तर सर्व पापापासून क्षालन होते, सर्व पापापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्याला मनशांतीही लाभते. तसंच बेलपत्र हे भगवान शंकराचं अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे भगवान शंकराची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होते. मंडळी, शिवपुराणामध्ये असं सांगितलं आहे की एक बेलपत्रही भावनेनं वाहिलं तरी भगवान शंकर हे सगळं स्वीकारतात. म्हणूनच मंडळी, आपल्या मनोकामनेनुसार, आपल्या इच्छेनुसार योग्य वस्तू शिवलिंगावर अर्पण करा व अभिषेक करा, जेणेकरून तुमच्या सर्व मनोकामना, तुमच्या अपूर्ण राहिलेल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. मंडळी, या वस्तू आपण श्रावण महिना, प्रदोष व्रत, मासिक शिवरात्र किंवा सोमवार या विशेष दिवशीही अर्पण करू शकतो. परंतु जर शीघ्र आणि लवकर मनोकामना जर तुम्हाला पूर्ण करायच्या असतील तर महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय फलदायी मानला आहे. जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या योग्य मनोकामनेनुसार किंवा योग्य इच्छेनुसार जर त्या वस्तू अर्पण केल्या तर इतर दिवसांपेक्षाही महाशिवरात्रीच्या दिवशी हजारपट जास्तीने फळ हे तुम्हाला लवकर प्राप्त होते.
मंडळी, जर या माहितीचा तुमच्या आयुष्यात थोडा जरी उपयोग होत असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा HarHarMahadev अवश्य लिहा. जर यासंबंधी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर कोणी अडीअडचणीत सापडला असेल तर त्यांना योग्य मार्ग मिळून, योग्य दिशा मिळून महादेवाची कृपा त्यांच्यावर होईल. आणि अशाच भक्तिमय व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.